नमस्कार, मी बाबा बेलापूरकर. आपण पाहत आहात Ekjut Maharashtra News. जवळच हाकेच्या अंतरावर जायकवाडी धरणाची कडा असताना पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत सतत बिकट आणि दुष्काळी परिस्थिती असणारे शेवगाव शहर आणि या बाबतीत उदासीन असणारे सत्ताधारी पक्षाचे आमदार व पदाधिकारी आणि विरोधातल्या सक्रिय पक्षातील पदाधिकारी या बाबतीत सतत उदासीन राहिलेले आहेत. हे आपल्याला पाहावयास मिळाले आहे. पण राजकारणाबाबत मात्र सुकाळ असलेला शेवगाव तालुका आणि शहर हे आपल्याला आता पाहावयास मिळत आहे. शेवगाव शहर आणि तालुका ज्येष्ठ नेते बाळासाहेब भारदे यांचा हा मतदारसंघ म्हणून शेवगाव ओळखला जातो. काँग्रेस राष्ट्रवादीचा सतत राहिलेला बालेकिल्ला गेल्या 10 वर्षापासून भगवा झालेला आपल्यास पाहावयास मिळतो. घुले, राजळे, ढाकणे सहकारातील नेत्यांसह काकडे व इतर स्थानिक नेत्यांनीही आपापली मजबूत पकड बसवलेली आहे. यंदाच्या नगरपरिषद निवडणुकीत मात्र येथील राजकारण अपेक्षेप्रमाणे काटकोनात बदललेले आपल्याला पाहावयास मिळत आहे. अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी, अगदी शेवटच्या टप्प्यात, शेवटच्या एक तासात अनपेक्षित घडामोडी घडून येथील राजकारण ढवळून निघाले आहे. भाजपाचे प्रदेश कार्यकारिणी सरचिटणीस अरुण मुंडे यांनी बंडखोरी करत शिवसेना शिंदे गटातून एबी फॉर्म मिळवला. त्यामुळे स्थानिक शिंदे गटाचे इच्छुक उमेदवार विद्याताई गाडेकर यांनी हा एबी फॉर्म विकल्याचा आरोप करत स्थानिक शिवसेना पदाधिकारी यांच्यावर गंभीर आरोप केला. नगराध्यक्षपदासाठी 16 जणांचे 24 अर्ज दाखल झाले आहेत. निवडणूक रंगात आली आहे. आता नेमकं काय घडू शकते हे आपणास पाहावायचे आहे. शेवगावमध्ये गेल्या 3 टर्मपासून भाजपच्या मोनिकाताई राजळे ह्या आमदार आहेत, परंतु राजळे आणि भाजपचे पदाधिकारी यांच्यात मोठी दुफळी आहे. याचा वारंवार प्रत्यय आला आहे. प्रत्येक निवडणुकीत आमदार राजळे यांना स्थानिक नेत्यांची त्यांच्यावर असलेली नाराजी झेलावी लागते, तरीही आमदार मोनिकाताई राजळे या बाजी मारतातच असा अनुभव आपल्याला आला आहे. शेवगाव नगरपरिषद निवडणुकीतही मोनिकाताई राजळे आणि अरुण मुंडे हा वाद प्रकर्षाने जाणवला. भाजपाचे प्रदेश सरचिटणीस अरुण मुंडे हे नगराध्यक्षपदासाठी आपल्या पत्नीच्या उमेदवारीसाठी आग्रही होते, परंतु मोनिकाताई राजळे यांनी त्यांना विरोध केला. आमदार राजळे मुंडे असा संघर्ष यावेळी टोकाला गेला. आमदार मोनिकाताई राजळे या भाजपचे तालुकाध्यक्ष महेश फलके यांच्या पत्नी रत्नमाला यांच्या उमेदवारीसाठी आग्रही राहिल्या. त्यांनी रत्नमाला फलके यांच्यासाठी भाजपचा एबी फॉर्मही मिळवला. रत्नमाला फलके यांची उमेदवारी जाहीर होताच अरुण मुंडे समर्थकांनी डाव टाकला. अरुण मुंडे यांनी स्थानिक शिवसेना पदाधिकाऱ्यांना हाताशी धरून शिवसेना शिंदे गटाचे एबी फॉर्म मिळवला व त्यांची पत्नी माया मुंडे यांना धनुष्यबाणाच्या चिन्हावर नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत उतरवले. शिवसेनेत आयात केलेल्या उमेदवाराला एबी फॉर्म दिल्यानंतर शिवसेनेकडून पूर्वीपासून इच्छुक असलेल्या विद्याताई गाडेकर संतप्त झाल्या. त्यांनी तहसील कार्यालयातच आपला रोष व्यक्त केला आणि स्थानिक शिवसेना पदाधिकारी व जिल्हा पातळीवरील पदाधिकाऱ्यांनी हा फॉर्म विकल्याचा आरोप केला. भाजपाचे पदाधिकारी असूनही अरुण मुंडे यांना आपल्याच पक्षाच्या अधिकृत उमेदवाराविरोधात त्यांच्या पत्नी मायाताई मुंडे यांना उभे केले. राजळे मुंडे या राजकीय वैराचा हा दुसरा अंक सुरू झाला. महायुतीतील तिसरा घटक असलेला अजित पवारांच्या राष्ट्रवादीनेही स्वतः उमेदवार उभा केला. माजी आमदार चंद्रशेखर घुले यांनी विद्या अरुण लांडे यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली आहे. महायुती पूर्णपणे आपल्याला फुटलेली दिसते. तीनही पक्षांनी तीन उमेदवार उभे केले. यांच्या विरोधातील शरद पवार गटानेही ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांच्या नेतृत्वाखाली काजी परवीन एजाज यांना उमेदवारी दिली. काँग्रेसलाही आपली ताकद दाखवायची होती की काय कोण जाणे, त्यांनीही इंद्रा बाबर यांना उमेदवारी दिली. एका नगराध्यक्षपदासाठी पाच प्रमुख पक्षांनी एकमेकांच्या विरोधात उमेदवार उभे केले. शेवगावच्या स्थानिक राजकारणाचा विचार केला तर भाजपाकडे सत्ता असली तरी भाजपामध्ये टोकाचा अंतर्गत कलह आहे, हे आता उघड झाले आहे. भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष व सध्याचे प्रदेश सरचिटणीस अरुण मुंडे यांचे आमदार मोनिकाताई राजळे यांच्याशी अजिबात जमत नाही, हेही अधोरेखित झाले आहे. मंत्री पंकजा मुंडे, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, सभापती प्राध्यापक राम शिंदे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी त्यांचे खूप जवळचे संबंध आहेत. तर आमदार राजळे या पालकमंत्री श्री राधाकृष्ण विखेंची संधान बांधून आहेत. मराठा ओबीसी फॅक्टर या निवडणुकीत पाहावयास मिळेल असे समजले आहे. महायुतीत तीनही पक्ष स्वबळावर लढत असल्याने उत्सुकता वाढली आहे. राजळे सत्तेत असल्या तरीही स्थानिक पातळीवर त्यांना विरोध आहे. दुसरीकडे घुलेगट ही दंड थोपटून मैदानात उतरले आहे. विरोधातील प्रताप ढाकणे यांनीही कार्यकर्त्यांमध्ये उत्साह भरला आहे. दोघांच्या वादात तिसऱ्यांचा लाभ होण्याचे चिन्ह दृष्टीपथात येत आहे. तुर्तास एवढेच. भेटूया पुढच्या बातमीपत्रात. जय हिंद, जय महाराष्ट्र.